महाराष्ट्रामध्ये बिहारप्रमाणे मुख्यमंत्री पॅटर्न राबवण्याची अपेक्षा शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांना आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं विधानसभा निवडणूक लढवली आणि ऐतिहासिक दोनशेहून अधिक उमेदवार निवडून आणले. महायुतीच्या गेल्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात अनेक लोकप्रिय उपक्रम आणि योजनांची यशस्वी अंमलबजावणी मुख्यमंत्री eknath shinde यांनी करून दाखवली आणि त्याचाच परिणाम विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला सर्वाधिक झालाय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला प्रचंड बहुमत मिळालंय.
नरेश म्हस्के यांचं त्या ठिकाणचं मत आहे. मला वाटत नाही ती त्यांची पक्षाची भूमिका असेल. राजकीय निर्णय हे तिथल्या असणाऱ्या संख्याबळावर, तिथल्या परिस्थितीवर होत असतात. ज्या वेळेला शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ जास्त होतं, परंतु त्यावेळेला असणाऱ्या सरकारला बदलणं आवश्यक होतं, त्याच्यामुळे संख्याबळाचा विचार त्या ठिकाणी झाला नाही आणि त्याच्यामुळे नरेश म्हस्के यांची ती व्यक्तिगत भूमिका असू शकते.
हे बघा, बिहारची निवडणूक आणि महाराष्ट्रातली निवडणूक एकदम वेगळी आहे. कारण बिहारमध्ये ज्या टायमाला आम्ही एकत्रित निवडणूक लढवलो लढवलो भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार, त्यावेळेस आमच्या नेतृत्वानं जाहीरपणानं निर्णय केला होता की कोण्याही पक्षाचे कितीही आमदार जरी निवडून आले तरी आमचे पुढचे मुख्यमंत्री हे नितीश कुमार राहतील आणि भारतीय जनता पार्टी हा शब्द पाळणारा पक्ष आहे. आणि त्यामुळं त्या ठिकाणी आमचे जास्त आमदार निवडून आल्याच्या बादही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने नितीश कुमारला मुख्यमंत्री केलं.